नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius अकॅडमीमध्ये, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मवर आपण घेऊन आलो महावितरण महापारेषण भरती, विद्युत सहाय्यक आणि इतर तत्सम पदासाठी अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीची सिरीज. सध्या आपण अंकगणित शिकत आहोत. अंकगणिताचं हे सरासरीचं प्रकरण आपण आज शिकणार आहोत. अगदी सोप्या आणि साध्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल की निश्चितच तुमचा परीक्षेतला वेळ खूप मोठा वेळ वाचेल. चला तर मग सुरुवात करूया सरासरी शिकण्यासाठी. बघा आता सरासरी म्हणजे काय, तर कोणत्याही वस्तूची वाटणी सारख्या प्रमाणात केली असता ती वाटणी दर्शवणारी संख्या म्हणजे सरासरी होय. समजा 10 वस्तू आहेत, दोन दोन वस्तू 5 जणांना वाटल्या, सारख्याच प्रमाणात वाटणी केली, हो की नाही? मग सरासरीलाच आपण मध्यमान देखील म्हणतो, हो ना? आलं लक्षात तुमच्या. बघा आता आपल्याला 1 ते 10 ची सरासरी काढायची. मी म्हणालो 5.5, 5.5, तर उत्तर बरोबर आहे का? तर हो. कारण काय, तर बघा आता सरासरी म्हणजे मग आपण शाळेत काय शिकत आलो माहित आहे का? सरासरी म्हणजे सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. मग आपण काय लिहित होतो, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10 भागीला एकूण संख्या किती आहे 10. मग यांची बेरीज किती होती, 19 20 30 40 50 आणि 5 55 भागीला 10 बरोबर किती, म्हणजे 1 ते 10 पर्यंतच्या संख्यांची सरासरी किती आली, 5.5. पण असंही न करता आपल्याला ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. 1 ते 10 पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती असतं, 55, हो की नाही? 1 ते 20 पर्यंतच्या बेरीज किती असतं माझ्या मते 155. 21 ते इथे 11 पाहिजे, 21 ते 30 पर्यंत किती असतं तर 255, असं वाढत जात आहे, हो की नाही? ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग आता काय करता येईल माहिती आहे का, ही 55 बेरीज आली म्हणजे याला 10 न भागावं लागेल ना, म्हणजे 5.5. त्याही पेक्षा सोपं बघा मी काय केलं होतं माहिती आहे का, पहिली संख्या सरासरी बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2. मग पहिली संख्या कोणती आहे या ठिकाणी? 1. शेवटची संख्या कोणती आहे? 10 भागिला 2. 10 आणि 1 ची बेरीज 11 भागिला 2, याची निम्मे केली किती आली? 5.5. ओके नाही? अशा प्रकारे हे आपल्याला सोप्या सोपं उदाहरण सोडवता येईल. पहिली संख्या घेतली, शेवटची संख्या घेतली 11 आणि त्याची निम्मे केली. आलं लक्षात तुमच्या? ओके नाही? बघा, पहिल्या 10 विषम संख्यांची, पहिल्या 15 विषम संख्यांची सरासरी किती आहे हे असं आपल्याला पाहिजे. 15 येईल माझं. कारण काय माहिती आहे का, जेवढ्या विषम संख्या असतात की नाही, जेवढ्या विषम संख्या तेवढीच बेरीज, तेवढीच बेरीज येते. आणि म्हणून काय होईल, आपलं उत्तर किती येईल? 15. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. हो ना? बघा आता काय होईल माहिती आहे का, पहिली विषम संख्या आपल्याला 15वी, पहिली विषम संख्या 1 आहे, हो की नाही? आता आपल्याला 15वी विषम संख्या काढायची, दुसरी 3, तिसरी 5, आता आपल्याला काढत जात राहावं लागेल. 15वी किती आहे? 29. मग कोणतीही विषम संख्या काढण्याचं सूत्र काय माहित आहे का, ती संख्या गुणिला 2 वजा 1. काय केलं आपल्याला, 15वी विषम संख्या म्हणजे 15 घेतली मी, त्याची दुप्पट करून 1 न वजा करायची, म्हणजे 30 वजा 1 बरोबर किती? 29. 30 वजा 1 बरोबर किती? 29. म्हणजे 15वी विषम संख्या कोणती आली असेल? 29. मग सरासरी काढताना काय करतो आपण, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला 2, म्हणजे या दोघांची बेरीज किती? 30. 30 भागीला 2 बरोबर किती? 15. म्हणजे आपण काय म्हणालो माहितीये का, जेवढ्या विषम संख्या असतात तेवढी त्यांची सरासरी किंवा बेरीज असते, हो की नाही? समजा मी म्हणालो पहिल्या 30 विषम संख्येची सरासरी किती? 30. पहिल्या 65 विषम संख्येची सरासरी किती? 65. पहिल्या 105 विषम संख्येची सरासरी किती? 105. जेवढ्या विषम संख्या असतात तेवढी त्यांची सरासरी करा, कारण विषम संख्या 1 1 2 2 न वाढत जातात ना, 1 2 3 2 5, हो ना, असं वाढत जातात. पहिल्या 30 समसंख्यांची सरासरी किती? तर 31. पर्याय क्रमांक 4. खूपच सोपा आहे. आपण काय म्हणालो माहितीये का, विषम संख्यांची बेरीज काय असतं? तेवढीच असतं, हो की नाही? पण समसंख्यांची बेरीज किती असतं माहितीये का? समसंख्यांची बेरीज संख्यांची सरासरी बरोबर त्या संख्येमध्ये 1 मिळवायचं आहे, 31. 31 होईल की नाही? असं असं होईल हे. समसंख्यांची सरासरी काढताना काय करायचं त्याच्यामध्ये 31 मिळवायचे. बघा वाटल्यास तुम्ही पहिली किती कोणती आहे, 2 आहे, आणि बाकी मग नंतर 30वी कोणती आहे ते पहा आणि त्याच्यावरून ठरवा तुम्हाला किती मिळेल, 31. 5 क्रमवार संख्यांची सरासरी 35 आहे, तर सर्वात लहान संख्या कोणती? बरं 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 ठीक आहे ठीक आहे, 32. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 32. बघा याला काही टेक्निक वगैरे काही नाही. बघा 5 क्रमवार समसंख्यांची सरासरी किती आहे, 35. आले की नाही लक्षात तुमच्या? आता बघा ही मधोमध आहे ना, याचा अर्थ म्हणजे उजवीकडे 2 संख्या समसंख्या असतील 36 आणि 38, आणि डावीकडे असतील कोणत्या, 34 आणि 32. पर्याय क्रमांक 2. पहा म्हणजे कोणतीही संख्या काढता येते आपल्याला. पहिली 32, दुसरी 34, तिसरी 36 आणि चौथी 38. आलं लक्षात तुमच्या? अशा पण ही विषम संख्या दिली तर आपल्याला काय करावं लागेल, हे वाढवावं लागेल, असं वाढवावं लागेल. 35 नंतर येणारी समसंख्या 36 आणि अगोदर येणारी 34 असं होतं. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे गणित होतं. त्यानंतर काय म्हणते माहिती आहे का, क्रमागत 11 ते 90 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? 101 गुणीला किती होईल, 40च होईल. 40 40 येईल, 4040. पर्याय क्रमांक 1 उत्तर. पर्याय क्रमांक 1 उत्तर. बघा कसं ते आता बघा आपण काय म्हणत असतो माहितीये का, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला 2 गुणीला एकूण संख्या. सूत्र लिहू का पहिले? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला 2 गुणीला एकूण संख्या. आलं लक्षात तुमच्या? गुणीला काय होईल, एकूण संख्या. आता बघा नैसर्गिक संख्या आहेत त्याच्यामुळे 11 12 13 14 असंच होईल ते. 11 गुणीला 90, 11 अधिक 90 भागीला 2 गुणीला एकूण संख्या किती आहेत? 11 पासून 90 पर्यंत 80. ओके नाही, 80 आहेत. आणि म्हणून याची बेरीज काय होईल? 101/2 गुणीला किती? 80. याने याला भागितलं किती आले? 40. मग 101 गुणीला 40 बरोबर किती? 4040. या शून्याला शून्य, 4 1 4, 0 4 1 4. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर अगदी अचूक असं होतं हे आपलं सरासरी, हो ना? ओके नाही. पाचवा सहावा क्रमांक काय म्हणते बा, एका वर्गात 10 विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय 30 वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्या सरासरी 1 ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? हो ना, वय किती असेल? 41. बघा काय म्हणते, सरासरी एकनच जर वाढत असेल ना, शिक्षक आल्यानंतर सरासरी एकनं जर वाढत असेल तर या तिघांची बेरीजच करायची आपल्याला. अधिक 1 बरोबर किती? 41. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. ओके नाही. पण आता आपण अगोदरची पद्धत पाहूया. 10 विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती आहे? 30 वर्ष, म्हणजे 10 गुणिला 30 बरोबर किती? 300. होईल की नाही? आता काय म्हणते माहितीये का, शिक्षक आल्या त्या वर्गात किती संख्या झाली एकूण? 11 होईल ना, 10 विद्यार्थी आणि एक शिक्षक. मग सरासरी किती न वाढते? 1 न वाढते, म्हणजे 30 मध्ये 1 मिळवा 31, या दोघांचा गुणाकार किती? 341, याची वजाबाकी किती? हे एवढं करत बसणे किंवा हेच गुणाकार डायरेक्ट करा तुम्ही. ओके नाही, हे लिहितही बसायचं नाही एवढं, आणि डोक्यात देखील कॅल्क्युलेटर तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. आलं लक्षात तुमच्या? डोक्यात देखील तुम्ही हे कॅल्क्युलेट करू शकता. त्यानंतरच बघा, एका वर्गात 20 विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय 7 वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्या सरासरी 2 ने वाढते, तर शिक्षकाचं वय किती असेल? 49 असेल का? 49, पर्याय क्रमांक 3. हो ना. बरं, आता कसं माहित आहे का, हा बरोबर. बघ आता काय करायचं माहित आहे का, विद्यार्थी संख्या घेऊया. मी कसं केलं ते सांगतो तुम्हाला. मी काय केलं, विद्यार्थी संख्या घेतली, हो ना. नंतर काय केलं मी, गुणीला वाढलेली सरासरी, सरासरीमध्ये किती वाढ होते ते अधिक काय केलं मी, सरासरी वय आणि अधिक किती म्हणते, वाढलेली सरासरी.
सरासरी. आता बघा, विद्यार्थी संख्या किती आहे? 20. वाढलेली सरासरी किती आहे? गुणीला 2 अधिक सरासरी वय किती आहे? 7 वर्ष अधिक 2. या दोघांचा गुणाकार झाला 40 अधिक 7 2 9 बरोबर किती? 49 म्हणालो. म्हणजे मी डोक्यातल्या डोक्यातच काय केलं माहितीये का, या दोघांचा गुणाकार केला 20 दोन्ही 40 आणि या दोघांची बेरीज केली 7 2 9, 40 अधिक 9 49, काम खतम. आपण अगोदरच्या पद्धतीने जर करतो म्हणलं तर काय होईल, 20 विद्यार्थ्यांचं सरासरी वय किती आहे? 7 म्हणजे 140 झाले, हो ना. आता वर्गात शिक्षकाला म्हणजे हा 21 झाला ना, म्हणजे काय होईल, आणि 2 9 वाढते म्हटल्यावर 9, मग 9 1 9 आणि 9 2 18 यांची वजाबाकी केल्यावर काय होईल? 49. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे ह्या शॉर्ट ट्रिक जर लक्षात ठेवल्या तर नक्कीच काय होईल, तुमचा फायदा होईल, हो ना. आलं लक्षात तुमच्या? त्यानंतर बघा, एका नावेत 10 व्यक्ती बसलेले आहेत. नावेतील 48 किलोग्राम वजनाचा व्यक्ती उतरला व नवीन व्यक्ती त्या ठिकाणी आला, तेव्हा वजनाची सरासरी 2.5 ने वाढली, तर नवीन व्यक्तीचे वजन किती? 8 5 13, 3 हाताला 73, पर्याय क्रमांक 4, 73. आता काय केलं मी माहित आहे का, बघा किती किलोग्रॅमचा व्यक्ती उतरला, 48 किलोग्रॅमचा व्यक्ती उतरला आणि नवीन आला, त्याचं वजन आपल्याला माहित नाही का नाही, हो की नाही. मग या 48 मध्ये काय केलं मी माहित आहे का, हा 10, हो ना, आणि वाढलेली सरासरी किती आहे गुणीला 2.5 केले मी, हा 10 खोडू, आलं लक्षात. मग 48 ला 48 अधिक 10 ने याला गुणलं किती आले 25, बरोबर किती, आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे हे गणित होतं. सूत्र लिहू, मी काय केलं माहिती आहे का, पहिले 48 घेतलं म्हणजे काय घेतलं, उतरलेल्या व्यक्तीचे वजन गुणीला काय एकूण व्यक्ती, नाही नाही अधिक पाहिजे होता ना इथं, अधिक काय एकूण व्यक्ती गुणीला काय वाढलेली सरासरी, सरासरीमध्ये झालेली बघा ना, एकूण व्यक्ती होते 48 आपल्याकडे, नाही नाही उतरलेल्या व्यक्तीचं वजन 48, एकूण व्यक्ती 10 गुणिला 2.5 बरोबर 48 अधिक 25 बरोबर किती 73. असं होतंय. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे अगदी शॉर्ट ट्रिक्सने हे गणित समजावून सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे, हो ना. त्यानंतरचं बघूया. क्रमागत 5 विषम संख्यांची सरासरी 37 आहे, त्या पुढील 5 विषम संख्यांची सरासरी 41 आहे, तर 10 ही संख्येची सरासरी काढा. 7 आणि 1 8, 7 बेत्रिक 6 92 18, 4 3 7 8, 32 38 42 45, 7 आणि 1 किती 8, आणि बरं वजा करूया, बरं वजा केल्यावरही नाही येणार ना. 7 आणि 1 8, 4 आणि 3 7, बेत्रिक 6 92 18, 39 यायला यार, 45 आहे उत्तर. उत्तर किती आहे? उत्तर 45 यायला पाहिजे होतं, 42 आहे का? बघूया आपण काय म्हणते. 5 विषम संख्यांची सरासरी 37 आहे, म्हणजे 5 गुणिला 37 बरोबर किती? 18 2 36 म्हणजे 180. 5 7 35 5 गुणिला 37, 5 7 35 5 हातच्याले 3, हो ना. 5 3 15 3 किती 18. आता काय म्हणते, पुढील 5 विषम संख्यांची सरासरी 41 आहे, म्हणजे 5 गुणिला 41 बरोबर 5 आणि 5 चौक 20, याच्यामध्ये किती 5 8 आणि 3, 3 म्हणजे किती झाले मग? 5 मध्ये भाग जात नाही. हा 420 आहे. 5 विषम संख्यांची सरासरी 37 आहे, 5 विषम संख्यांची सरासरी 41 आहे. 5 1 5, 5 चौक 20, 5 7 35 5 7 4 3, 5 1 15 3 18, 0 2 20, 5 आणि 5 10 0 हात चाला 1 9, 9 म्हणजे किती 4, म्हणजे 49 यायला पाहिजे ना. मग 49 तरी यायला पाहिजे, 42 कसं येईल? 5ची 37 आहे तर 10 समसंख्या, 5ची 37 आहे, 5 7 35 5 7 4 3, 5 3 15 3 18, 5 1 5 4 5 चौक 20, 5 5 10 0 9, 49 यायला पाहिजे होतं. मग याला जर आपण 10 न भागितलं तर किती येते? 49 यायला पाहिजे होतं, पण 42 कसं काय आलं की, आणि 49 त्याच्यामध्ये ऑप्शन देखील नाही लिहिलं, हो की नाही? 49 त्याच्यामध्ये ऑप्शन देखील नाही. असं होतं हे गणित. आपण 1 8 आणि 3 4 7, बेत्रिक 6 आणि 92 18 39 यायला. 10 संख्येची सरासरी 400. बरं चला ठीक आहे, जाऊ द्या. 49 असायला पाहिजे होते याचं उत्तर. बघूया पुढच्या तासिकेमध्ये. एका दुकानदाराची सरासरी विक्री 155 रुपये आहे. इथे काय पाहिजे होतं? 30 दिवसाची, हो ना? 30 दिवसाची सरासरी विक्री 155 आहे. पहिल्या 15 दिवसाची सरासरी विक्री 190 असल्यास नंतरच्या 15 दिवसाची काढायची आपल्याला, हो की नाही? मग आता काय करूया आपण, 155 गुणिला 30 दिवस घेऊया. 0 3 5 1500 5 हातचाला 1 15 3 45 आणि 1 46. आता उरलेल्या 15 दिवसाचे किती आहे म्हणते? 190 गुणिला 15 बरोबर काय होईल? 0 15 9 35 नाही 13, 13 2 26 27 28. याच्यातून हे वजा करू, हे 2 0 हा 8 आणि 1 1800. पर्याय क्रमांक 1 उत्तर. म्हणजे उरलेल्या 15 दिवसाची किती असली पाहिजे त्याची? 1800 रुपये असली पाहिजे. आलं लक्षात तुमच्या? असंच ते होतं, पण ते बेरीज करावं लागत होतं आणि इथे काय वजाबाकी आहे. ओके, मग आता यापेक्षा shortcut काय माहिती आहे का? तर सुरुवातीची एकूण दिवसाची सरासरी किती आहे? 155. आलं लक्षात? आता काय करायचं माहिती आहे का? सरासरीमधील फरक काढायचा आहे. म्हणजे मोठी सरासरी 190 आहे, लहान सरासरी 155 आहे, ओके नाही? आणि गुणीला काय करायचं माहिती आहे का? किती? 15 15 दिवस आहे म्हणून 15. आलं लक्षात तुमच्या? हा गुणीला ही बेरीज आहे, हा फरक आहे. 155 मायनस, बर आता मग 155 मायनस 35 गुणीला काय होईल? 15. असं होईल की नाही? गुणीला काय होईल? 15. मग 150 मधून 35 गेले किती राहिले? 5 4 म्हणजे 1 1, हो ना? 35 आणि 5 40 आणि 10 50, 115 120 कसं काय? इथे 155 पाहिजे होतं ना?
155 पाहिजे. 5तून 5 गेले 0, 15तून 3 गेले 12, गुणीला किती 15, या शून्याला 0, 15 गुणीला 12 किती 180. पर्याय क्रमांक 1चं उत्तर. असं आपल्याला हे करता येईल. कसं केलं मी एकदा सांगू बघा. मी काय केलं, अगोदरची सरासरी घेतली किती, सर्वात जास्त दिवसाची, एकूण दिवसाची 30 दिवसाची, ओके ना. त्याच्यानंतर हा सरासरीमधला फरक घेतला, हो ना, किती आला 190 मायनस 55 किती 35, आणि गुणीला काय दिवस, ओके ना, 15-15 दिवस वाटून घेतले. मग यांची वजाबाकी आली 120 गुणीला 15 बरोबर किती 1800. आलं लक्षात तुमच्या? हे होतं आपलं सरासरीचं प्रकरण. माझ्या मते हे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेल. सर्व tricks घेण्याचा प्रयत्न केला मी. जर काही उर्वरित राहिले असतील तर आपण समोरच्या तासिकेमध्ये बघू. निश्चितच तुम्हाला या सर्व ट्रिकचा फायदा होईल आणि तुमचा वेळ वाचेल. ठीक आहे, भेटूया आपण उद्याच्या तासिकेत एक नवीन विषय घेऊन एका नवीन टॉपिकवर चर्चा करण्यासाठी, सोप्या आणि साध्या भाषेत समजून सांगण्यासाठी. Till then, good bye.